नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दोन्हीही राजे एकत्र. साताऱ्यातील 2017 मधील सुरुची राडा प्रकरण आणि नवीन मार्केट कमिटीतील जागेच्या वादावरून खासदार उदयनराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांसह मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले होते. हे दोन्ही खटले सातारा न्यायालयात सुरू आहेत. या प्रकरणात आज दोन्ही राजे त्यांच्या गुन्हे दाखल झालेल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित राहिले होते. यामध्ये आज न्यायालयानं खिंडवाडी येथील नवीन मार्केट कमिटीच्या प्रकरणाचा निकाल लागला. यामधील दोन्ही राजेंच्या कार्यकर्त्यांनी आपल्या तक्रारी मागे घेतल्यामुळे हा खटला जिल्हा सत्र न्यायालयानं निकाली काढलाय. आणेवाडी टोल नाका व्यवस्थापनाच्या प्रकरणावरून 2017मध्ये शिवेंद्र राजे यांच्या सुरुची निवासस्थानासमोर झालेल्या दोन्ही राजांच्या कार्यकर्त्यांमधील राडा प्रकरण हे गंभीर गुन्ह्यातील असल्यामुळे ते सेशन कोर्टातून प्रकरण जिल्हा सत्र न्यायालयात वर्ग करण्यात आले आहे. या दोन्ही खटल्यात सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दोन्ही राजांनी उपस्थिती लावल्यामुळं मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी न्यायालयाच्या आवारात पाहायला मिळाली.